जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, त्याचप्रमाणे शूरवीर महाराणा प्रताप यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज महाराणा प्रताप जयंतीच्या निमित्ताने दुसऱ्या एका महान वीराविषयी बोलण्यासाठी आपल्यापुढे उपस्थित आहे. त्यांचं नाव आहे पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण पूर्वी दिल्लीचे महाराज होते आणि अशा प्रकारचा हा शूरवीर याच्या घराण्याविषयी म्हणजे चव्हाण, चौमान, चव्हाण राजवंश याविषयी बोलण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. पृथ्वीराज चव्हाण ज्या चव्हाण वंशातील किंवा त्याला दुसरं नाव चौमान आहे आणि हेच घराणं पुढे महाराष्ट्रात आल्यानंतर चव्हाण या नावाने प्रसिद्ध झालं. अशा प्रकारच्या या राजघराण्याविषयी आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. या राजघराण्याच्या शाखा पूर्वी आणि आजसुद्धा गुजरात, धोलपूर, उत्तर प्रदेशमध्ये प्रतापगड, बुंदी, कोटा उत्तर हिंदुस्थानमध्ये, जयपूर, शाकंभरी किंवा ज्याला सांबर असं म्हणतात, या सांबरचे चव्हाण प्रसिद्ध आहेत. आणि या सांबर घराण्याच्या शाखामध्ये प्रसिद्ध राजा होऊन गेला चौथा विग्रहराज. आणि या विग्रहराजाने 1153 ते 1164 या काळामध्ये दिल्लीला राज्य केलं. गजनीचा सुलतानाला पराभूत करून हटवून आपल्या देशातून त्यांनी दिल्ली आपल्या ताब्यात घेतली आणि दिल्लीला त्यांनी जवळजवळ 11 वर्ष राज्य केलं. अर्थात याच्यानंतर 1177 ते 1162 या काळामध्ये पृथ्वीराज घोरी त्यांचा नातू हा गादीवर आला. यांना संपूर्ण भारत देश पृथ्वीराज चव्हाण या नावाने ओळख. अत्यंत शूरवीर, स्वाभिमानी राजा म्हणून ज्यांची कीर्ती अखंड हिंदुस्थानात आहे, मोडेल पल वाकणार नाही अशा प्रकारचं जीवन ते जगले आणि त्या घराण्याविषयी माहिती आपल्यापुढे सादर करताना त्यांच्या वंशाची थोडीशी माहिती आपल्यापुढे देत आहोत. याचं कारण असं आहे की त्या घराण्यातल्या काही शाखा म्हणजे चव्हाण घराण्याच्या काही शाखा महाराष्ट्रामध्ये स्थायिक झाल्या आणि त्या साधारण 12व्या शतकानंतर इकडं आलेले हे लोक आहेत.
खरं म्हणजे रजपूत वंशातील परमार, परिहार, चालुक्य आणि चव्हाण या चार शाखांचे वीर महाराष्ट्रामध्ये जशी यवन आक्रमण वाढली तसं आपलं स्वाभिमान आणि संस्कृती जपण्यासाठी दक्षिणेकडे सरकले आणि पुढे वेगवेगळ्या शाह्यामध्ये, वेगवेगळ्या राजसत्तेमध्ये त्यांनी महत्त्वाची कामगिरी केली. जसं आपण मागे पवार घराण्याविषयी पाहिलं, पवार जसे परमार घराण्यातून पवार झाले, चालुक्य घराण्यातून सोळंकी साळुंके झाले आणि चव्हाण घराण्यातून चव्हाण झाले. अशा प्रकारची ही राजस्थानी घराणी महाराष्ट्रात येऊन राजपूत, मूळ राजपूत असलेली घराणी पुढे मराठा म्हणून उदयास आली आणि त्यांचा समावेश शहानोकळी मराठ्यामध्ये करण्यात आला. आज आपण चव्हाण घराणं महाराष्ट्रभर पसरलेलं आपण पाहतो. त्या वंशजात त्यांचा जो वंश आहे तो सूर्यवंश आहे. गोत्र आहे ते कश्यप आहे. कुलदैवत ज्वालामुखी देवी किंवा भवानी देवी आणि दैवत महादेव अशा प्रकारची त्यांची दैवतं आहेत. तिकडे उत्तर हिंदुस्थानमध्ये जरी आपण पाहिलं तर तिकडची दैवतं आणि आपल्याकडच्या दैवतामध्ये काही फार फरक नाही आहे, फक्त नावाने. भवानी देवी, तुळजा भवानी आपण म्हणतो, ती भवानी तिकडे सुद्धा आहे. आणि अशा प्रकारे राजा विक्रमादित्याने भवानीची स्थापना उज्जैनमध्ये केली होती. तेव्हा भवानी उत्तर हिंदुस्थानमध्ये तसे महाराष्ट्रात आहे. त्यांचं विजय शस्त्र जो आहे, शस्त्र जे आहे ते खांडा आहे आणि देवक जे आहे ते वासुंदीचा वेल किंवा हळद किंवा सोने कळंब अशा प्रकारची देवकं दिलेले. त्यानंतर त्यांचं छत्र जे या राजघराण्याचं पांढरं सिंहासन आहे. अशा प्रकारे या घराण्याचं एकूण कुलवृत्तांत आहे. अर्थात या घराण्याच्या शाखेच्या महापराक्रमी वीराविषयी आज मी जे बोलत आहे त्यांचं नाव आहे पृथ्वीराज चौहान. आणि पृथ्वीराज चव्हाणांनी मी आत्ता सांगितलं 1177 ते 1192 या काळामध्ये दिल्लीमध्ये राज्य केलं. संपूर्ण रजपूत वंशामध्ये, रजपूतांच्या सगळ्या शाखामध्ये पराक्रमी असे हे महाराज होते. दिल्लीला राज्य करत असताना मोहम्मद गोरीनं भारतावरती अनेक स्वाऱ्या केल्या. अफगाणिस्तानचा बादशाह लुटारू, खरं म्हणजे त्याला बादशाह म्हणायचं का नाही हा प्रश्नच आहे, कारण लूट करण्याच्या दृष्टीने पुन्हा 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 भारतावरती तो स्वाऱ्या करायचा आणि दिल्ली हे केंद्रस्थानी असल्यामुळे तोंड द्यायला पृथ्वीराज चव्हाणांना समर्थ व्हावं लागायचं, सावध राहावं लागायचं. मोहम्मद घोरीचा त्यांनी अनेक वेळा पराभव केला आणि असा पराभव केल्यानंतर पुढे आपल्याला माहीत आहे की आपसातील वैर हे नाशाला कारणीभूत ठरतं. पृथ्वीराज चौहान आणि जयचंद राठोड कनौजचा राजा यांच्यात वैमनस्य निर्माण झालं. खरं म्हणजे या वैमनस्याच्या पाठीमागे कारण त्यांच्या संपत्तीचं किंवा राज्याच्या विभागणीचं असेल, परंतु या कनौजवंशीय राजाच्या मुलीचं पृथ्वीराज चव्हाणावर प्रेम होतं आणि पृथ्वीराज चव्हाणावर प्रेम असल्यामुळे संयोगिता तिचं नाव होतं. तिचं स्वयंवर राजाने ठरवलं आणि त्या स्वयंवरामध्ये पृथ्वीराजाला बोलवलं. अनेक राजपूत राजांनी भाग घेतलेला होता. जयचंद राठोडनी त्याचा अपमान करण्यासाठी त्याचा पुतळा तयार करून देवडीवरती म्हणजे बाहेर द्वारपाल म्हणून उभा केलेला होता. पण हे पृथ्वीराजाला माहीत होतं. वेश पालटून पृथ्वीराज चौहान तिथं आले आणि संयोगितेला माहीत होतं ते येणारे. संयोगितेनं सगळ्या राजांच्या समोर गेली ती, परंतु तिने एकाही राजाला वरलं नाही. बाहेर आली आणि पृथ्वीराज चव्हाणांचा जो पुतळा तिच्या वडिलांनी देवडीवर उभा केला होता त्याला तिने हार घातला, माळ घातली आणि वरमाला घातल्यानंतर पृथ्वीराज चौहान तिथं वेश पालटून उभे होते. त्यांनी तिला घोड्यावर बसवलं आणि त्वरित वेगानं ते दिल्लीला आले. पाठलाग त्यांचा जरी झाला तरी पृथ्वीराज चव्हाण आणि त्यांच्या सैनिकांनी दाद दिली नाही आणि पुढे त्यांनी संयोगितेशी लग्न केलं. आता इथं आणखीन वैर निर्माण झालं आणि म्हणून पृथ्वीराज चव्हाणांचा नाश करण्यासाठी त्यांनी मोहम्मद गोरीला निमंत्रण दिलं. जयचंद राठोडांनी मोहम्मद गोरीला निमंत्रण दिलं आणि मोहम्मद गोरी अनेक वेळा आला. बऱ्याच वेळेला पृथ्वीराजांनी त्यांचा पराभव केला. एकदा तर तो जखमी होऊन पृथ्वीराज चव्हाणांच्या हाती सापडलेला होता, परंतु शरण आला. आणि हिंदुस्थानची संस्कृती, रजपुतांची संस्कृती, आपल्या वीरांची संस्कृती अशी आहे की शरण आलेल्याला मरण द्यायचं नाही. पृथ्वीराज चव्हाणानं मोठ्या मनानं त्याला क्षमा केली आणि तो निघून गेला. पुढे पुन्हा मोठी जय्यत तयारी करून तो पुन्हा भारतावरती आणि विशेषतः दिल्लीवरती चाल करून आला. या वेळेला इतर रजपूत राजांनी पृथ्वीराज चव्हाणांना मदत केली नाही आणि त्यामधून जे युद्ध झालं ठाणेश्वर येथे, तिथे पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव झाला. ते गोरीच्या हाती सापडले आणि त्यांना बंदी बनवून तो अफगाणिस्तानमध्ये घेऊन गेला, काबूलमध्ये, आणि काबूलच्या कोठडीमध्ये त्यांना टाकलं. पृथ्वीराज चव्हाण राजा होता, शूरवीर होता. तलवार चालून युद्धामध्ये अनेक शिरं त्यांनी धडावेगळी केली होती, परंतु ताकद कमी पडली, सैन्यबल कमी पडलं आणि त्यांचा पराभव होऊन ते कैदेत पडले. आता हे पाहिल्यानंतर पृथ्वीराज चव्हाण आपल्या कोठडीत फिरत असताना, इरझारा घालत असताना, परंतु आपण सिंह जसा जाळ्यात अडकतो तसं ते काही करू शकत नव्हते. शिवाय त्यांनी मोहम्मद घोरीला दुरुत्तर केल्यामुळे त्यांचे डोळे फोडण्यात आले आणि अशा प्रकारे अंध झालेल्या महाराजा पृथ्वीराज चव्हाण आज अंधार कोठडीत दिवस घालवत होते. त्याच वेळेला त्यांचा जो सामंत होता किंवा जयचंद राठोड आणि हे सगळं प्रकरण घडवलं, हे पृथ्वीराज चव्हाणांचा जो सामंत होता तो चंद बरदाई म्हणून, ज्याने पृथ्वीराज रासो नावाचा हिंदीमध्ये एक महान ग्रंथ लिहिला आणि यामध्ये ती वीरगाथा आहे, रजपुतांची वीरगाथा आणि विशेषतः पृथ्वीराज चव्हाणांची वीरगाथा आहे. ते त्याचे सामंतही होते, सरदारही होते आणि शिवाय ते कवी होते, लेखक होते. त्यांना आपला राजा तुरुंगात जाऊन पडला हे खूप वाईट वाटलं. त्यांना भेटण्यासाठी ते तिकडं काबूलला गेले, अफगाणिस्तानमध्ये गेले, परवानगी काढली आणि त्याने मोहम्मद गोरीला सांगितलं की आमचे महाराज तुम्ही त्यांना अंध केलं, ते आज कोठडीत दिवस काढत आहेत, तेव्हा मला फक्त एकच सांगायचं की ते धनुष्यबाण चालवण्यात अत्यंत पटाईत आहेत. आपण एक संधी द्या, त्यांची परीक्षा बघा, आपल्याला वाटलं तर त्यांना मुक्त करा, नाहीतर मग काय शिक्षा द्यायची ती द्या. पण मला वाटतं त्यांच्या धनुष्यबाणाची कला आपण एकदा पाहावी. अर्थात चंदबरदाईनं मोहम्मद गोरीला त्याची स्तुती केल्यामुळे त्यांनी होकार दिला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही 7 तवे बांधू आणि त्या 7 तवेवरती आता ते अंध असताना सुद्धा बाण टाकतील आणि ते बाण बरोबर लागतात की नाही पहा. गोरीनं ते मान्य केलं. त्याप्रमाणे आज्ञा दिल्या गेल्या. दरबारामध्ये 7 बाजूला 7 तवे लावले. समोर मोहम्मद घोरी बसलेला होता आणि त्यांच्यासमोर पृथ्वीराज राठोड यांचं आसन तयार करण्यात आलं. त्यांना दिसत नव्हतं, फक्त लक्षवेधी बाण ते मारणार होते. आणि याच वेळेला ते बाण मारणार म्हणून दरबारातले अनेक लोक तिथं उपस्थित होते. आणि मग पृथ्वीराज चव्हाणाला आज्ञा केली मोहम्मद घोरीने की चव्हाण चलाओ बाण, चव्हाण चलाओ बाण. आणि त्या अगोदर या चंदबरदाईनं म्हणजे त्यांच्या सामंतानं पृथ्वीराज चव्हाणाला सांगितलं होतं की मोहम्मद गोरी कुठं बसलेले आहेत किंवा बसलेला आहे. तर त्याने आपल्या काव्यामध्ये सांगितलं, कारण ते कवी होते. 4 बास 24 गज, 4 बास 24 गज अंगुल अष्ट प्रमाण, ता ऊपर सुलतान है चूको मत चौहान, चूको मत चौहान. त्याने अगदी माप सांगितलं की 4 बास 24 गज आणि 8 अंगुल म्हणजे बोटे, आणि त्यावरती तो सुलतान बसलेला आहे. तुम्ही चुकू नका महाराज, चुको मत चव्हाण, बाण चालवा. आणि अशा प्रकारे दनादन पृथ्वीराज चव्हाणांनी बाण टाकले, तवे तर फोडलेच फोडले आणि शेवटचा बाण त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांनी मोहम्मद गोरेवर टाकला. गोरे कोसळला, ठार झाला. आता त्यांना माहीत होतं, चंदबरदाई त्यांच्या सामंताला आणि पृथ्वीराज चव्हाणाला माहीत होतं की आपल्याला हे हालाल करून ठार मारतील. त्याच वेळेला त्यांनी ठरवलं होतं की एकमेकावरती हल्ला करून आपण दोघांनी आत्मसमर्पण करायचं. आणि अशा प्रकारे पृथ्वीराज चव्हाणांनी चंदबरदाईवरही बाण सोडला आणि चंदबरदाईने बाण सोडताना आपल्या हातातलं शस्त्रही त्याच वेळेला पृथ्वीराज चव्हाणावर फेकून मारलं, दोघेही ठार झाले. अशा प्रकारचा एक गौरवशाली इतिहास या चव्हाण घराण्याचा किंवा चव्हाण घराण्याचा आहे. पुढे 12व्या शतकानंतर जसजशी यवन आक्रमणं उत्तरेत वाढू लागली आणि त्यामुळे अनेक रजपूत घराणी दक्षिणेकडे आली. त्यावेळेला 12व्या शतकात साधारणपणे देवगिरीचं यादवांचं राज्य होतं. तिथं हे लोक आले नोकरीच्या निमित्ताने, नशब काढण्याच्या निमित्ताने. महाराष्ट्र आल्यानंतर चव्हाणाचे ते चव्हाण झाले आणि वराड आणि बुलढाणा या ठिकाणी त्यांनी सुरुवातीला वस्ती केली. पुढे इथं महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला बहामनी राज्य होतं, काही काळ बहामनी राज्यात, नंतर निजामशाहीमध्ये, निजामशाहीत कारण शहाजी महाराजांच्या बरोबर अनेक रजपूत घराणे उत्तरेतून आलेले, पवार घराणं होतं, पालकर होते आणि चव्हाणही होते, त्यांनीही काम केलं. पुढं वालोजी चव्हाण हे स्वराज्यामध्ये सामील झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि त्यामध्ये पवार, चव्हाण, मोहिते अनेक रजपूत वंशीय लोक शूरवीर याच्यामध्ये सामील झाले आणि स्वराज्य वाढवण्यासाठी त्यांनी खूप मोठा हातभार लावला. पुढे रानोजी आणि विठोजी आणि उदाजी हे अत्यंत शूरवीर असलेले चव्हाण घराण्यातील स्वराज्यामध्ये त्यांनी बहुमोल कामगिरी केली. आणि अशा प्रकारे हे चव्हाण घराणं जे उत्तरेतून राजपूत चव्हाण म्हणून महाराष्ट्रामध्ये आलं, ते पुढे चव्हाण म्हणून महाराष्ट्रात स्थायिक झालं. आज आपण मराठ्यांचा किंवा क्षत्रिय कुळाचा शहाण्णव कुळी मराठ्यांचा जो गट पाहतो त्यामध्ये चव्हाण घराण्याचा समावेश करण्यात आलेला आहे. पवार आहेत, मोहिते आहेत, सोळंकी म्हणजे साळुंकी आहेत, चालुक्य, आणि अशा प्रकारे ही घराणी उत्तरेकडून दक्षिणेत आली आणि दक्षिणेतल्या शहांना आणि विशेषतः स्वराज्यांना त्यांनी बळकटी आणून दिली. अशा या थोर महाराजा पृथ्वीराज चव्हाण आणि त्याच्या सर्व वंशजांना या निमित्ताने मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.